सरकारने घेतलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या एका वक्तव्यावरून महाराष्ट्रातले शेतकरी पेटून उठले आहेत. नेमका काय प्रकार आहे आपण बघू. वक्तव्य नेमकं काय
सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
ते अकोल्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या संख्येने ट्रॅक्टर मोर्चा आपल्याला बघायला मिळतोय. त्या ठिकाणी लाखो संख्येने शेतकरी बांधव तसेच महिला खूप मोठ्या संख्येने आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
अरे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. असं कसं होत नाही? असं कसं होत नाही?
मी तुम्हाला सांगायला लागते कशासाठी मोर्चा होता. आपण सगळे प्रसार माध्यमाले इथं होते. जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी पाचशे ते सातशे ट्रॅक्टर घेऊन गावातून पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपाशी तापाशी या ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल. एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले. आम्ही त्या कुटुंबाला विचारलं, आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या? त्या महिलांनी सांगितलं, शेठ माझा पती जरी गेला असेल परंतु ह्यानंतर कोणती महिला विधवा झाली नाही पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे. कारण की पतीची आत्महत्या झाल्यानंतर कुटुंबाचा कसा उद्ध्वस्त होते, माझ्या मुलाची परिस्थिती काय, माझी परिस्थिती काय, मी मुलाला जेवू घालू का त्याचं शाळेचं शिक्षण करू. म्हणून विदर्भातल्या ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे, म्हणून या कर्जमाफीसाठी मी ह्या ठिकाणी आलो. त्या महिलांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. देवेंद्रजी, आपण निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या गप्पा केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा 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 करू. एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देत होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज कुठे गेलं तुमचं? म्हणून देवेंद्रजी, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू. आणि
अकोल्यात आज वातावरण चांगलं तापल्याने त्याचं पहिलं कारण आहे ऊन. आणि या चौवेचाळीस पंचेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये शिवसेना ठाकरे गटाचा मोर्चा निघालेला आहे आणि हा मोर्चा निघालेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी. निवडणुकीत महायुतीनं महाराष्ट्राला कर्जमुक्त करू, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र निवडणूक झाली, सहा महिने होत आहेत, कोणत्याही प्रकारची कर्जमाफी झालेली नाही म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण पाहतो अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चाचा मार्ग आहे आणि आपण पाहतो की जवळपास पाचशेच्या वर ट्रॅक्टर जे आहे ते जिल्हाभरातून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. ट्रॅक्टर मोर्चाच्या माध्यमातून सरकारला बळीराजाची जी मागणी आहे, बळीराजाची हाक आहे की आम्हाला कर्जमुक्त करा आणि आम्हाला होणाऱ्या त्रासातून मुक्त करा.
दुसरीकडे माजी आमदार बच्चू कडू हे आपल्याला आक्रमक मोर्चा, आक्रमक सभा घेताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की एक आत्महत्याग्रस्त महिला, ती आमची बहीण त्या ठिकाणी आलेली आहे. तिचं येण्याचं कारण त्यांनी त्या ठिकाणी विचारलं असता तिने सांगितलं की जे माझ्यासोबत घडलं ते इतरांसोबत घडू नये, जसं की त्यांच्या पतीने आत्महत्या केली होती, कर्जमाफी झाली नाही म्हणून त्याच्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे तो लढा घेऊन आणि ती कर्जमाफी झालीच पाहिजे या आंदोलनासाठी माझं लहान मूल तिथं घेऊन आलेले आहे. बच्चू कडू त्यांच्यासोबत आहेत. लाखो संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी.
मी निव्वळ करप्शन जरी काढलं भाऊ तरी कर्जमाफीला वेळ लागत नाही, पण रेटा आम्ही पाहतोय शेतकऱ्याचा पाहिजे आहे. आज आमची बहीण इथं आत्महत्याग्रस्त बहीण इथं उभी आहे. मी परभणीमध्ये गेलो आणि परभणीमध्ये तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यावर बायकोले माहीत झालं आणि बायकोले माहीत झाल्यावर तिने आत्महत्या केली आणि तिच्या पोटात सात महिन्याचा गर्भ होता. मी त्या गावातल्या लोकांना विचारत होतो, पन्नास साठ लोक आमच्या समोर बसले होते आणि त्यांना मी विचारत होतो, तुम्हाला संताप का येत नाही, तुम्हाला राग का येत नाही, तुम्ही आता साधा बॅनर म्हणून निषेध का केला नाही? मित्र, या देशातली व्यवस्था अशी आणून टाकली का तुमच्या आमच्या डोक्यात धर्म आणि जात आणून टाकली. त्याच्याशिवाय आम्हाला लढताच येत नाही. जात आणि धर्म आमच्या डोक्यात टाकला आणि खरी अधिकाराची लढाई I T सेलनं संपवली. कधी निळा, कधी भगवा, कधी हिरवा घेऊन आम्हाला रस्त्यावर दंगल करायला लावणारे लोक आज शेतकरी उभ्या डोळ्यानं आम्ही पाहतोय इथं मरतोय आमच्या समोर, त्याची चिंता आणि राग येत नाही याचं दुःख आहे. आणि आम्ही तुम्हाला मुद्दा म्हणून शब्द देतोय, मला अतिशय चांगलं वाटलं का शिवसेनेनं हे कर्जमाफीची मागणी लावून धरली, याच्याबद्दल बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. पक्ष कोणताही असू द्या, पण शेतकरी मात्र डोक्यातून जाऊ देऊ नका. जो आम्ही पाहतोय राब राब राबतोय, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून रक्ताचं पाणी करतोय, तो बाप माझा शेतकरी आहे, त्याच्याशिवाय माझा कुणी नाही. हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे. आणि मग माझ्यावर काही टीका टिप्पणी होऊ द्या, मी त्याची पर्वा नाही करत, आम्ही त्याची पर्वा करणारही नाही आहे. आणि आम्ही सांगतोय सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं, अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू, कैसा भरेंगा.
फार जास्त लोकांची गरज नाही, भगतसिंग आमच्या डोक्यात आहे. फार जास्त लोकांची गरज नाही आहे. साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणजे एक तालुका बंदा मेला. अरे एका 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 अधिकाऱ्यांना आम्ही पाहतो अठ्ठावीस लोक मारले गेले. आपण त्याचं घर उद्ध्वस्त केलं, त्याला पूर्ण चिरफाड करा, दुमत नाही, पण साडेतीन लाख शेतकरी मेला. आता आम्ही कोणाचं घर पाडायचं ते मुख्यमंत्री सांगा. चौकीदार बेमान हो गया साला. तो काश्मीरमध्ये कमी येत नाही, प्रचंड भ्रष्टाचार वाढतं आणि बोलून कर्जमाफी देत नसन तर सांगतोय आम्ही उद्या तुमच्या दारावर आल्याशिवाय राहणार नाही. चौकीदाराला हे निशा आम्ही इशारा अशा पद्धतीने दिला पाहिजे, ह्या अपेक्षा करतोय. मला जास्त अपेक्षा नाही, मी फक्त शेतकरी म्हणून आलोय, नाहीतर माल्याच उलट्या बोमा होणार तिकडे, मला त्याची काही पर्वा नाही. काही झालं अख्खं आयुष्य राजकारणाचं बुडलं तरी चालत, पण शेतकरी जिथं जिथं म्हणून आंदोलन करन तिथं तिथं झेंडा आणि धर्म आणि जात आणणार नाही, पक्ष आणणार नाही. एक कार्यकर्ता आणि एक शेतकरी म्हणून हजर राहण्याचा मला तुम्ही जो काही बहुमान दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. कारण या शेतकऱ्याच्या आंदोलनात एक शेतकरी म्हणून माझा बाप, माझी माय, माझा भाऊ शेतकरी म्हणून मी इथे सहभागी झालो, मला सहभागी होता आलं, हेच माझ्यासाठी भरपूर आहे. मला वाटते तुमच्याही नेतृत्वात नितीन भाऊ, आप अगर बोलेंगे तो बच्चू कडू आपका कार्यकर्ता बन के दौड़ेगा. परवाह नहीं हमारा, हम उसकी परवाह नहीं करते. कौन बड़ा है और कौन छोटा है, इससे ज्यादा हमारा किसान बड़ा है, किसान बड़ा है. शेतकऱ्याशिवाय आमचं कोणी मोठं नाही आहे आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत कुठं आहे जिथं म्हणाल तिथं आणि जिथं चालायला लावान तिथं बच्चू कडू हजर आहे. एक कार्यकर्ता म्हणून, एक शेतकरी म्हणून आपल्या सर्वांचे आभार.
त्याच्यानंतर काल जर आपण बघितलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती या ठिकाणी बच्चू कडूंनी <clears throat> पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आमच्या या महाराष्ट्रामध्ये जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली नाही तर दर पंधरा दिवसाला आम्ही प्रत्येक मंत्र्यांच्या गाडीची हवा सोडू, असं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं, असं ते बोलले आणि ते जे बोलले ते करून दाखवणार आहेत. तर या गोष्टीकडे प्रत्येक शेतकरी बांधवांचं लक्ष लागून आहे महाराष्ट्रातल्या. ही कर्जमाफी लवकरात लवकर व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकालाच वाटतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येक मंत्री वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे वक्तव्य करतोय आणि तो पकडण्यात येतोय आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे कायदा लावण्यात येतोय. तर हा सगळा प्रकार घडण्याचं कारण मागचं काय आहे, नेमकं का होतंय, राज्य सरकार का लक्ष देत नाही कर्जमाफीकडे, या सगळं सगळ्यांचं लक्ष लागून आहे. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.